या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
पूर्व भागात गेल्या तीन वर्षापासून अशोक चौक परिसरात क्युरियस इंटरनॅशनल प्री स्कूलच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी शिक्षणाबरोबरच त्यांच्या सुप्त गुणा कलागुणांना वाव देण्यात येतोय. क्युरियस इंटरनॅशनल स्कूलच्या तिसऱ्या वार्षिक क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन व बक्षीस वितरण समारंभ सोलापुरातील प्रसिद्ध गॅस्ट्रो तज्ज्ञ डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते करण्यात आला. लहान मुलांच्या शिक्षणातील एक विश्वासार्ह नाव म्हणून सध्या क्युरियस इंटरनॅशनल प्री स्कूलकडे पाहिलं जात आहे. स्कूलच्या वतीनं ॲटमॉस्फिअर टर्फ इथं वार्षिक क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस उत्साहात आयोजित करण्यात आलाय. या उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर आनंद, फिटनेस आणि टीम वर्कवर भर देण्यात आला. ही क्रीडा स्पर्धांचं आयोजन शाळेत घेण्यात आलं. अंतिम सामन्याने बक्षीस वितरणाचा कार्यक्रम टर्फ क्रीडा सोहळ्यात घे- देण्यात आला. या चा- लहान चॅम्पियनचा गौरव डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व मेडल देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला क्युरियस इंटरनॅशनल प्री स्कूलचे C E O doctor Ajay Ponnam, Curious Kids International Pre School project लीडच्या principal सौ प्रीती कुर्री, प्रिन्स उर्फ रामकृष्ण अजय पोन्नम यांच्यासह पालक, शिक्षक उपस्थित होते. या स्पर्धेत पालक आणि मुलांनी उत्साहाने सहभाग घेतला. पालकांसाठी विशेष लहान खेळ आणि उपक्रमानं पालकांचे दिवस अधिक आनंददायी आणि संस्मरणीय ठरले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी क्युरियस इंटरनॅशनल प्री स्कूलचे सर्व शिक्षक, पालक आणि उपस्थितांनी वार्षिक क्रीडा महोत्सव समितीनं परिश्रम घेतला.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार,
चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.